शेतकऱ्यांसाठी आजच्या अतिशय महत्त्वाच्या ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी अखेर पीक विमा, कर्जमाफी व अनुदानासंदर्भातील अतिशय महत्त्वाची आणि दिलासा देणारी बातमी आलेली आहे. त्याचबरोबर राज्य सरकारचा देखील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा निर्णय झालेला आहे. जे शेतकरी मित्र व्हिडिओला शेवटपर्यंत पाहतील त्यांना सविस्तर बातम्या पाहायला मिळणार आहेत. त्यासाठी शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. जे शेतकरी मित्र व्हिडिओला शेवटपर्यंत पाहतील त्यांचा नक्कीच फायदा होणार आहे. व चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला दररोज अशाच महत्त्वपूर्ण बातम्या या चॅनलवरती पाहायला मिळतील. पहिलेच दिलासा देणारी बातमी, अतिवृष्टीची मदत जाहीर, लवकरच रक्कम होणार खात्यावरती जमा. एकंदरीत जर पाहायला गेलं तर राज्यातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी पाहायला मिळत आहे. राज्यामध्ये जून 2024 ते ऑगस्ट 2024 या कालावधीमध्ये अतिवृष्टीमुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरिता 237 कोटी 7 लाख 13 हजार रुपये इतका निधी वितरित करण्यास राज्य सरकारने मंजुरी दिली आहे. त्यानुसार आता राज्यातील पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती हा निधी जमा होणार आहे. व शेतकरी मित्रांनो, याच्यासाठी पात्र असलेल्या जिल्ह्यांची यादी देखील आपण पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. विमा कंपनीने थकीत रक्कम तातडीने जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अदा करा, माजी खासदार गोडसे यांची मागणी. सध्या जर पाहायला गेलं तर खरीप 2023च्या हंगामाचे नुकसान झालेले नाशिक जिल्ह्यातील लाखो शेतकरी अद्याप पावते शासनाच्या पंतप्रधान पीक विमा योजनेच्या लाभापासून वंचित आहेत. जिल्ह्यातील 5,21,599 शेतकऱ्यांची विमा कंपनीकडे 1927 कोटी रुपयांची थकबाकी असल्याचे माजी खासदार हेमंत गोडसे यांनी कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या निदर्शनास आणून देत सदर रक्कम तातडीने शेतकऱ्यांना अदा करावी अशी मागणी गोडसे यांनी कृषी मंत्र्यांकडे केली आहे. त्यानुसार आता लवकरच नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम जमा होऊ शकते. व शेतकरी मित्रांनो, तुमच्या जिल्ह्यासंदर्भातील देखील पीक विम्याची बातमी आपण पाहणार आहोत. त्यासाठी तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा. लाडक्या बहिणींना मिळणार 29 सप्टेंबरला तिसरा हप्ता. एकंदरीत जर पाहायला गेलं तर राज्यातील महिलांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी पाहायला मिळत आहे. महिलांना आर्थिक सक्षम बनवणारी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या तिसऱ्या हप्त्याचे पैसे लाभार्थ्यांना 29 सप्टेंबरपासून डीबीटीद्वारे हस्तांतरित करण्यात येणार आहे, अशी माहिती महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिली आहे. त्यानुसार आता लवकरच महिलांच्या बँक खात्यावरती तिसऱ्या हप्त्याचे पैसे जमा होणार आहे. अकोल्यामध्ये सोयाबीन दरामध्ये किंचित चढउतार. सध्या जर पाहायला गेलं तर केंद्राच्या पातळीवर गेल्या 15 दिवसांमध्ये सोयाबीनच्या दरामध्ये वाढीच्या दृष्टीने झालेल्या घडामोडींचा अद्याप बाजारपेठेमध्ये फारसा परिणाम दिसून आलेला नाही. अकोल्यामध्ये सोयाबीन किमान 4000 व कमाल 4600 रुपयांदरम्यान विकले आहे. नवीन हंगामाला हळूहळू प्रारंभ झालेला असून नव्या जुन्या सोयाबीनची आवक बाजारामध्ये वाढत चालली असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. राज्यात अनेक ठिकाणी विजांसह जोरदार पाऊस, काढणीला आलेल्या खरीप पिकांना फटका. आता जर पाहायला गेलं तर राज्यातील वातावरणामध्ये वेगाने बदल होत असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. मागील 2 दिवसांपासून अनेक ठिकाणी जोरदार पाऊस पडत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह पाऊस पडत असल्याने खरीपातील काढणीच्या अवस्थेमध्ये असलेल्या पिकांना नुकसानकारक ठरत आहे.
गायच्या दूध अनुदानामध्ये 2 रुपयांची वाढ, मंत्रिमंडळाचा निर्णय, वाढीव दर 1 ऑक्टोबरपासून देणे बंधनकारक. सध्या जर पाहायला गेलं तर राज्यातील सहकारी व खाजगी दूध प्रकल्पांना दूध पुरवठा करणाऱ्या दूध उत्पादकांना देण्यात येणाऱ्या 5 रुपयांऐवजी 7 रुपये अनुदान देण्याचा निर्णय मंत्रिमंडळ बैठकीमध्ये घेण्यात आलेला आहे. त्यामुळे दूध उत्पादक शेतकऱ्यांना काही प्रमाणामध्ये दिलासा मिळत असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. मोफत वीज, एप्रिल पूर्वीची थकबाकी भरावी लागणार, कृषी पंप धारकांकडे कोट्यवधींची थकबाकी. जर पाहायला गेलं तर राज्य शासनाने अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये घोषणा केलेल्या मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजनेमुळे 7.5 HP पर्यंत कृषी पंपांना 5 वर्षासाठी मोफत वीज पुरवठा करण्यात येत असून त्याची अंमलबजावणीही महावितरणाने सुरू केली आहे. परंतु एप्रिल 2024 पूर्वी ज्या शेतकऱ्यांकडे कृषी पंपांचे वीज बिल थकीत आहे त्यांना थकीत बिलाची रक्कम मात्र भरावीच लागणार असल्याचे महावितरणाने स्पष्ट केले आहे. कांदा कडाडला, दर गेले 60 रुपयांवर, निर्यात शुल्क घटविले, लागवडही घटल्याचा परिणाम. एकंदरीत जर पाहायला गेलं तर 3 महिन्यांपूर्वी प्रति किलो 10 रुपये किलोने विकणारा कांदा सध्या 60 रुपये किलोवर गेलेला आहे. पावसाळी कांद्याची लागवड उशिरा झाल्याने बाजारामध्ये आवक घटलेली आहे. तसेच केंद्र सरकारने निर्यात शुल्कही कमी केले आहे. आगामी काळामध्ये दसऱ्यासह दिवाळीचा सण तोंडावर असल्याने कांद्याची मागणी वाढलेली आहे. यामुळे दर 60 रुपये किलोवर गेलेले आहेत. नवीन कांदा बाजारामध्ये येण्यासाठी 2 महिने अवधी आहे. यामुळे दिवाळीत कांद्याचे दर आणखी वाढण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. अखेर शेतकऱ्यांना दिलासा, सोयाबीन कापूस अनुदानासाठी 91 लाख हेक्टर पात्र, पंतप्रधान मोदींच्या हस्ते होणार वाटप, कृषीमंत्री मुंडे यांची माहिती. जर पाहायला गेलं तर मागील खरीप हंगामातील कापूस आणि सोयाबीन अनुदानासाठी 91 लाख हेक्टरवरील 83 लाख शेतकरी पात्र ठरले असून त्यांना 4194 कोटी रुपयांचे अनुदान वितरित करण्यात येणार आहे. या अनुदान वाटपाचा कार्यक्रम पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीमध्ये करण्यात येणार असून आता हे अनुदान लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. नैसर्गिक संकटे, त्यात कवडीमोल भाव, शेतकऱ्यांच्या वेदना समजणार तरी कधी, शेतकऱ्यांचा प्रश्न. सध्या जर पाहायला गेलं तर कधी ओला तर कधी कोरडा दुष्काळ, गारपीट, पावसाचा खंड या नैसर्गिक संकटाबरोबरच विविध कीड रोगाचा शेतकरी सामना करीत आहे. दरवर्षी अशी स्थिती असल्यामुळे शेतीला दिवसेंदिवस अवकाळी येत आहे. त्यातच राहिलेल्या पिकाला बाजारामध्ये अपेक्षित भाव मिळत नाही. अशा स्थितीमध्ये शेतकरी शेतीचा गाडा ओढत असताना शेतकऱ्यांच्या वेदना प्रशासन शासनाला केव्हा समजणार असा प्रश्न शेतकऱ्यांमधून उपस्थित होत आहे. सोयाबीनला 6000 रुपये भाव देणे सरकारला शक्य, सरकारने 13,000 कोटी रुपये खर्च केले तर सोयाबीनला 6000 रुपये भाव मिळणार. एकंदरीत जर पाहायला गेलं तर सोयाबीनला हमीभाव द्यायचा की शेतकरी मागतात त्याप्रमाणे 6000 रुपये भाव द्यायचा हे आता सरकारच्या हातामध्ये आहे. शेतकरी म्हणतात त्याप्रमाणे हमीभावाने खरेदी करून सरकारने क्विंटलला 1100 रुपयांचा बोनस दिला तर शेतकऱ्यांना 6000 रुपये भाव पडेल. बरं, यासाठी सरकारला शेतकऱ्यांना केवळ 12 ते 14 हजार कोटी रुपये द्यावे लागतील. आता सरकार नको तिथे एवढा खर्च करतं, मग शेतकऱ्यांसाठी 12 ते 14 हजार कोटी रुपये देऊ शकत नाही का, असा प्रश्न शेतकरी विचारत असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे.
राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी दिलासा देणारी बातमी, पीक विमाधारकांना मिळणार 25% अग्रिम रक्कम. सध्या जर पाहायला गेलं तर आता शेतकऱ्यांना 25% अग्रिम पीक विमा मिळण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. राज्य सरकारने आता पीक विमा भरलेल्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती 25% अग्रिम पीक विमा रक्कम वाटप करण्याचे आदेश दिलेले आहेत. त्यानुसार आता पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांमध्ये सध्या आनंदाचे वातावरण पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी, जून 2024 ते ऑगस्ट 2024 या कालावधीमध्ये शेती पिकांच्या झालेल्या नुकसानीकरिता वितरित करावयाच्या निधीसाठी आता काही जिल्हे पात्र ठरलेले आहेत. एकंदरीत जर जिल्ह्यांची यादी जर पाहायला गेलं तर पहिला जिल्हा पात्र ठरलेला आहे गोंदिया, त्यानंतर पुणे, त्यानंतर लातूर, त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहिल्यादेवीनगर, ठाणे, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आता नुकसान भरपाईचे पैसे जमा होणार आहेत. व शेतकरी मित्रांनो, तुमच्या जिल्ह्यासंदर्भातील देखील बातमी पाहणार आहोत, त्यासाठी तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा. महायुती सरकार आणा, 5 वर्षे वीज मोफत, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे शेतकऱ्यांना आश्वासन. जर पाहायला गेलं तर 15 दिवसांमध्ये शेतकऱ्यांचे सर्व वीज बिल माफ होणार आहे. त्याचबरोबर राज्यामध्ये पुन्हा महायुती सरकार आणा, पुढील 5 वर्ष शेतकऱ्यांना मोफत वीज मिळेल अशी ग्वाही राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी शेतकऱ्यांना दिली आहे. PM किसान योजनेसंदर्भातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, लवकरच मिळणार 18व्या हप्त्याची रक्कम. एकंदरीत जर पाहायला गेलं तर PM किसान योजनेचा 17वा हप्ता दिनांक 18 जून रोजी देशातील लाभार्थी शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा झाला आहे. यावेळी एकूण 9 कोटी शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती 20,000 कोटी रुपये जमा झाले आहेत. आता शेतकऱ्यांना PM किसान योजनेच्या पुढच्या म्हणजेच 18व्या हप्त्याची प्रतीक्षा आहे. तसेच आलेल्या माहितीनुसार आता ऑक्टोबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती PM किसान योजनेच्या 18व्या हप्त्याचे पैसे जमा होणार आहे. कांदा दरासंदर्भातील बातमी, पुणे येथील बाजार समितीमध्ये कांद्याला मिळाला जास्तीत जास्त 4800 रुपयांचा दर. सविस्तर जर पाहायला गेला तर पुणे येथील बाजार समितीमध्ये कांद्याची 8888 क्विंटलची आवक झाली होती. तर कांद्याला कमीत कमी दर 3000 रुपयांचा, जास्तीत जास्त दर 4800 रुपयांचा आणि सरासरी दर 3900 रुपयांचा मिळाला आहे. शेतकरी नेत्यांच्या सूचनांचे पालन करू, कृषी मंत्री चव्हाण यांचे आश्वासन, विविध शेतकरी संघटनांशी चर्चा. सध्या जर पाहायला गेलं तर केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी शेतकरी संघटनांशी संवाद साधत पीक विमा योजना, शेतकरी सन्मान निधी आदी विविध विषयांवर चर्चा केली असल्याचे पाहायला मिळाले. रोजची रोज बातम्या जाणून घेण्यासाठी आत्ताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला दररोज अशाच महत्त्वपूर्ण बातम्या या चॅनलवरती पाहायला मिळतील. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.